नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, केळी उत्पादकांचे प्रश्न होते की केळी पिकामध्ये जो आपला बंच असतो किंवा जो घड असतो त्याच्यामध्ये आपल्या फळाच्या फण्या किती ठेवायला पाहिजे, किती फण्यांचा घड आपण ठेवला पाहिजे किंवा कसा परिपक्व होतो त्याबद्दल बोलणार आहोत. तर मित्रांनो, आपण जर विचार केला तर केळी ह्या पिकाला जवळजवळ 10 ते 12 ह्या फण्या निघत असतात. जर आपल्याला आपली केळी व्यवस्थित परिपक्व आणि एक सारखी समान केळी जर मिळाली पाहिजे तर आपण किती फण्या ठेवू शकतो? मित्रांनो, आपण जर पाहिलं 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि ह्या 10. आज ह्या गडाला 10 फण्या आलेल्या आहे, अजून याची छाटणी झालेली नाही. मित्रांनो, तुम्हाला जर चांगल्या प्रकारे क्वालिटीयुक्त केळी घ्यायची, एक समान साईज किंवा एक समान लांबी, एक समान पोचलेलं फळ हवं असेल तर आपण जवळजवळ 8 ते 9 फण्या एका टायमाला ठेवू शकतो किंवा एका घडाला 8 ते 9 फण्या ठेवू शकतात. आता ह्या दोन एक्स्ट्रा फण्या आहेत मित्रांनो, ह्या फण्या आपण काढून टाकायच्या. म्हणजे या फण्या काढल्या तर काय होईल मित्रांनो की एकसारखी इथून जी परिपक्वता होईल आपल्या फण्यांची ती सारखी होईल. जर तुम्ही पूर्ण फण्या ठेवल्या, आता इथून पण फण्या निघतायत, ह्या फण्या जर ठेवल्या तर मित्रांनो फक्त आपले काहीतरी वरच्या 4-5 फण्या चांगल्या परिपक्व होतील आणि ह्या खालच्यांची साईज होणार नाही. आणि याचा विपरीत परिणाम आपल्याला ज्यावेळेस आपण मार्केटला केळी जाते किंवा ज्यावेळेस व्यापारी लोक आपली केळी बघायला येतात किंवा घ्यायला येतात तर त्यावेळेस या खालच्या ज्या फण्या असतात त्या काहीच कामाच्या नसतात. तर म्हणून ठेवताना तुम्ही फक्त निवडक 8 ते 9 फण्या ठेवायच्या, जेणेकरून पूर्णपणे माल हा आपला बाजारात जाईल आणि चांगल्या प्रकारे आपल्याला त्याचा बाजार मिळेल. तर मित्रांनो, ठेवताना प्रत्येक घडाला तुम्ही 7, 8 किंवा जास्तीत जास्त 9 फण्या ठेवायच्या. तर तुम्ही हा एक घड बघू शकतात की याची व्यवस्थितपणे एक शेतकऱ्यांनी छाटणी केलेली आहे. बघू शकतात की किती फण्या ठेवलेल्या आहे, ज्या एक्स्ट्रा फण्या होत्या त्या पूर्णपणे काढून टाकलेल्या आहेत. तर बघा मित्रांनो, आपण मोजू शकतो 1 2 3 4 5 6 7 आणि 8, जवळजवळ 8 फण्या ह्या प्रत्येक घडावर ठेवलेल्या आहे, जेणेकरून हा आपला पूर्ण माल हा एक समान परिपक्व होईल, एक समान साईज होईल आणि याला चांगला बाजारामध्ये चांगल्या याला भाव मिळेल. तर मित्रांनो, ठेवताना आपण फक्त 7 ते 8 जास्तीत जास्त 9 फण्या ठेवू शकतो. अशा प्रकारे जर नियोजन केलं मित्रांनो, एक समान केळी, एक समान साईज, एक समान क्वालिटी आपल्याला भेटेल. म्हणून निवडताना कधीही घडाला, आपल्या बंचला किंवा घडाला 7, 8, 9 जास्तीत जास्त 9 पर्यंत आपण फण्या ठेवू शकतो. मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.